नमस्कार मंडळी, आपण आज करणार आहोत झणझणीत वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा इथे मी 4 वांगे घेतले, 2 टोमॅटो घेतले, 4 मिरची घेतली, 5-6 लसणाच्या पाकळ्या, कांदा आणि कोथिंबीर घेतली. आता आपण वांगे चिरून घेऊया. सर्वात पहिल्यांदा मी वांग्याचे सर्व देठ काढून घेत आहे. आपण वेगळ्या पद्धतीने वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी करणार आहे. खूप टेस्टी होतं भरीत. असे काप कापून आपल्याला वांगे चिरून घ्यायचे. इथं मी सर्व वांगे आता चिरून घेतलेले आहेत अशा आकारामध्ये बघा. आता मी गॅसवर पॅन ठेवला आहे. गरम झाला की त्यामध्ये 2-3 चमचे तेल घालायचं आणि वांगे आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायचे. वांगे आपल्याला तेलावर छान वाफळून घ्यायचे आहेत, पाण्याचा एकही न थेंब टाकता. हे बघा, अशा प्रकारे ते मी सगळे वांगेचे काप टाकून दिले. तर आता आपल्याला 2 मिनटं याला छान हलवून घ्यायचे आणि झाकून ठेवून 2 मिनटं आपल्याला छान वाफू द्यायचे. 2 मिनटं झाले की यामध्ये लसूण आणि मिरच्या टाकून द्यायच्या. पुन्हा हलवायचं एकदा आणि पुन्हा झाकून ठेवायचे आपल्याला 2 मिनटं. छान वांग्याला वाफायला फक्त 3-4 मिनटं लागतातच. तोपर्यंत आपण दुसरी तयार करू. इथे मी कांदा बारीक बारीक चिरून घेत आहे. टोमॅटो पण बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्या इकडं सटीला नैवेद्य म्हणून वांग्याचं भरीत आणि भाकरी करतात बाजरीची. ही आपली परंपरा आहे महाराष्ट्राची, सटीला करायची. टोमॅटो पण आपला बारीक चिरून झालेला आहे. आता आपण बारीक कोथिंबीर चिरून घेऊया. भरीत करताना कांद्याचं प्रमाण जरा जास्तच राहू द्यायचं, कारण भरताला कांद्याची चव छान लागते जास्त कांदा असल्या. हे बघा, आपले आपण बघूया आता उकडलेत का आपले वांगे. अजून काही नाही हे झाले वाफले छान. आता आपण पुन्हा 2 मिनटं झाकून बघूया आता चेक करून. मस्त असे आपले वांगे वाफे शिजले आहेत. हे बघा, मिरची पण छान शिजलेली आहे आणि लसूण पण. आता सगळं आपण एकदा बारीक करून घेऊया. जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, थोडंसंच हे करून घ्यायचे बारीक.
इथं बघा सगळं बारीक करून झालं आहे आता. आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकले. छान तडतडले दोन्ही पण की यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. लहान गॅसवरच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, फुल गॅसवर घ्यायचा नाही कारण करपते जास्त लवकर. सगळं एकसारखं पसरून घ्यायचं. कांदा थोडासा गुलाबी झाला की त्यामध्ये 2 लाल मिरची टाकून द्यायची वाळलेली. लाल मिरचीनं आपल्या भरताला खूप छान टेस्ट येते. कांदा मस्त असा गुलाबी गुलाबी झाला. यामध्ये आपण आता टोमॅटो टाकू. टोमॅटो टाकून छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला एकदा. खूप खमंग टेस्टी हे bharit होते. नक्की अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला पण आवडेल. टोमॅटो पण आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये सुके मसाले घालू. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद. मसाले टाकून छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला सगळं. तेल सुटूस तर एकदा आपल्याला हे परतून घ्यायचे. आता यामध्ये आपण वाफलेले वांगे टाकून देऊया. सगळे मिक्स करून घ्यायचे आपल्याला हे सगळे मसाले, ते सगळे एकजीव करून घ्यायचे. हे बघा किती मस्त आपलं bharit बघा झाले. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि वरून कोथिंबीर टाकायची हिरवी. सगळे एकदा मिक्स करून घ्यायचे कोथिंबीर मीठ ते. खमंग झणझणीत असं आपलं वांग्याचं bharit तयार आहे. बघा किती मस्त छान दिसायले. 2 मिनटं आपल्याला छान झाकून देऊन याला वाफ द्यायची आहे. मग 2 मिनटं झालेले आहेत. बघा किती मस्त आपलं bharit तयार आहे. bharit तर तयार आहे. आता आपल्याला बाजरीची तीळ लावून bhakar करायची. चला तर मग bharit बाजूला ठेवू आणि इथे मी गॅसवर तवा ठेवला आहे. आता इथे मी चाळणीमध्ये 2 कप पीठ घेतले. पीठ आपल्याला चाळून घ्यायचे कारण जास्त तिच्यात चाळण असते म्हणून थोडं थोडं पाणी टाकून आता आपल्याला कणिक मळून छान आपल्याला कणिक चुरायची. बाजरीच्या भाकरीची किंवा ज्वारीची भाकरीचं पीठ छानच मळायला लागते, नाही तर bhakar कडीनं मोडते. हे बघा छान असं पीठ मळून घेतले मी. थोडीशी हातावर bhakar थापून घेते कारण परातीत थापायला सोपी जाते आपल्याला bhakar. एक्स्ट्राचा इथं उंडा काढून घ्यायचा आपल्याला. थोडंसं खाली पीठ टाकायचं आणि bhakar थापून घ्यायची.
मस्त अशी गोल गोल भाकर व्हायली बघा. बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर आणि bharit एकदम मस्त कॉम्बिनेशन आहे. त्याबरोबर मी तिथे तीळ टाकले, छान पांढरे पांढरे तीळ टाकले, आपल्या भाकरीला खूपच छान टेस्ट येते. थोडंसं पाण्याचा हात लावून आपल्याला सगळी एकदा थापून घ्यायचे, कारण तीळ छान बसतेत भाकरीच्या पिठाला. मस्त अशी गोल आपली भाकर तयार आहे. तवा पण इकडे गरम झाला आहे. आता आपण भाकर आल्हाद उचलून तव्यावर टाकून देऊया. भाकर टाकली की उगं 1 मिनिटांनी आपल्याला वरून पाण्याचा हात फिरवायचा आहे. चौकून असा पाण्याचा हात फिरवायचा आहे, कारण थोडंसं जरी कोरडं राहिले तर भाकर आपली कोरडी राहते. चौकून हात फिरून छान भाजून घ्यायची भाकर. आता आपल्याला दोन्ही आलटीपलटी करून तयार आहे आपले वांग्याचं bharit, बाजरीची भाकरी. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.